माणगाव येथील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे सीबीएसई इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा उद्घाटन सोहळा सोमवारी ९ जून रोजी दुपारी १ वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे. या सोहळ्याला सर्व पक्षीय नेते उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाला सर्व माणगावकरांनी उपस्थित राहण्याचं आवाहन माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी ७ जून रोजी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. या पत्रकार परिषदेला माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष advocate Rajiv Sable, secretary Krishna Gandhi, chairman Narendra Gaikwad आणि ॲडव्होकेट विनोद घायाळ तसंच संचालक नितीन बामगुडे हे उपस्थित होते. माणगाव शहरातील गणेश नगर, निजामपूर रोड आणि अमित कॉम्प्लेक्स समोरील मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे सीबीएसई इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा विस्तीर्ण पटांगणामध्ये संपन्न होणार असून या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
सुमारे 10 कोटी रुपये खर्च करून आम्ही इमारत तयार केलेली आहे. त्या आमचे नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मातोश्रीच्या नावाने हे आम्ही शाळा काढलेली आहे. या शाळेचे उद्घाटन मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे असं तिचं नामकरण केलेलं आहे. तर त्या शाळेचं उद्घाटन केलेलं आहे. ज्या मातेने एवढं कर्तबगार नेता आम्हाला दिला, त्या मातेचे ऋण काही अंशी फेडावे आहे फक्त आमची त्या पाठीमागची भावना असून बाकी कुठलीही आमची त्या पाठीमागे राजकीय कुठली हे नाही. ज्या कर्तबगार मुख्यमंत्र्यांनी एवढे धडाकेबाज निर्णय घेऊन अख्खा महाराष्ट्र हलवून टाकला आणि 25 जागा जिंकून दाखवल्या युतीच्या, तर त्या मुख्यमंत्र्यांच्या मातोश्रींनी हा आपल्याला भाग दिलेला आहे. तर त्यांना तिथे काही अंशी आपण ऋण फेडावं थोडी अपेक्षा यातनं व्यक्त केली होती.